जिभेवर ठेवताच विरघळणारे रवा बेसनाचे लाडू. आज आपण बघणार आहोत रवा आणि बेसनाचे परफेक्ट मेजरमेंटसह लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पॅनमध्ये आपण 2 वाट्या बेसन घालणार आहोत. हे बेसन आपल्याला तूप न घालता 5 मिनिटांपर्यंत असेच परतून घ्यायचे आहे, कारण तूप घातल्यामुळे बेसन भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर हे बघा, आपलं बेसन छान भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. तूप घातल्यानंतर बेसन थोडा वेळ परतून घेणार आहोत. आपण यामध्ये तूप एका वेळी न घालता थोड्या थोड्या वेळाने आपण यामध्ये तूप घालून हे बेसन भाजून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आणखी आपण यामध्ये 2 चमच साजूक तूप घालणार आहोत आणि बेसन छान परतून घेणार आहोत. आपल्याला हे बेसन छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. यामध्ये आपण आणखी 1 चम्मच साजूक तूप घालून हे बेसन छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर हे बघा, आपले बेसन छान परतून झालेले आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर त्याच पॅनमध्ये आपण 2 वाटी रवा घालणार आहोत. रवा पण तूप न घालता 2 मिनिटांपर्यंत असाच परतून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आपण यामध्ये 2 चम्मच साजूक तूप घालणार आहोत आणि रवा छान भाजून घेणार आहोत. पुन्हा यामध्ये 1 चम्मच साजूक तूप घालून रवा छान परतून घेणार आहोत. तर बघा, आपला रवा छान परतून झालेला आहे. नंतर रवा आणि बेसन थंड झाल्यानंतर आपण रवा आणि बेसन दोन्ही एकत्र करून घेऊ. नंतर एका पॅनमध्ये आपण 3 वाट्या साखर घालणार आहोत, कारण आपण यामध्ये 2 वाटी बेसन आणि 2 वाटी रवा घातल्यामुळे यामध्ये आपल्याला 3 वाटी साखर आणि 1.5 वाटी पाणी घालून पाक तयार करून घेणार आहोत. आता ह्या पाकामध्ये आपण ऑरेंज फूड कलर आणि अर्धा चम्मच मीठ घालणार आहोत. पाक आपल्याला 1 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहे. हे पाक आपल्याला एक तार येईपर्यंत शिजवून घेतल्यानंतर आपण यामध्ये भाजून घेतलेला बेसन आणि रवा दोन्ही एकत्र मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण 1 मिनिटापर्यंत असेच गॅसवर शिजू देणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे बदामाचे काप आणि किशमिश घातलेली आहे. हे मिश्रण 1 मिनिटापर्यंत आपण असेच शिजू देणार आहोत. त्यानंतर आपण हे 2 ते 3 तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. 2 ते 3 तासानंतर हे मिश्रण थंड झाल्यावर हे सर्व मिश्रण मोकळं करून घेतल्यानंतर तुम्ही याचे हव्या त्या आकाराचे लाडू बनवून घेऊ शकता. हे लाडू बनवताना आपल्याला पाक जास्त घट्ट करून घ्यायचा नाही आहे, फक्त यामध्ये आपल्याला एक तार येईपर्यंतच पाक बनवून घ्यायचा आहे, नाहीतर लाडू कडक होऊ शकतात. हे लाडू खूप चविष्ट तयार होतात आणि मऊसूत तयार होतात. तुम्ही हे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकाराचे तुम्ही लाडू वळू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.